आज आपण पायाभूत चाचणीचे आपल्याला मार्क भरायचे आहेत. आता कालच एक परिपत्रक निघालेलं आहे बघा, त्याची म्हणजे स्टार्ट करायची तारीख म्हणजे 20 ऑगस्ट 2025 ते 29 ऑगस्ट 2025, म्हणजे हे 10 दिवस आपल्याला पायाभूत चाचणीचे आपण जे 6, 7, 8 ऑगस्टला इयत्ता दुसरी ते आठव्या वर्गापर्यंत जे मराठी, गणित, इंग्रजी या तीन विषयाचे पेपर घेतले होते, त्याचे गुण आपल्याला Swift चॅटवर आपल्याला ते भरायचे आहेत. ते व्हॉट्सअपला फिरत असलेल्या या लिंकला या ठिकाणी मी टच करतो आणि त्याला क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करतो, तर ते आपल्याला Swift चॅट या ॲप्सवरती आपल्याला घेऊन जाते. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बघा, हे जे चार डॉट दिसतात तुम्हाला, हे जे मेनू बार दिसते, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की होम मेनू येते बघा. होम मेनूला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यस म्हणा. यस म्हटलं की या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. परत सिलेक्ट रिस्पॉन्स आहे, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा. बघा, इथं मला इयत्ता पहिलीपासून तर सातव्या वर्गापर्यंत दिसते, कारण आमच्याकडे तो शाळा असल्यामुळे, तो वर्ग असल्यामुळे या ठिकाणी ते दिसत आहे. मात्र जर तुमचे वर्ग दिसत नसाल तर तुम्ही एक काम करायचंय, याला या ठिकाणी कट करतो आणि हा जो मेनू बार दिसतो तुम्हाला, या मेनू बारला हे जे चार चार चौकोन दिसतात, चार चौकोन या ठिकाणी क्लिक करा आणि एडिट रजिस्टर आहे बघा, एडिट रजिस्टर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर त्या ठिकाणी आपला शाळेचा युडायस नंबर टाका, त्यानंतर आपला स्वतःचा शालार्थ ID number टाका आणि त्या ठिकाणी सिलेक्ट वर्ग करा. म्हणजे ते जो तुम्हाला वर्ग पाहिजे असेल तो वर्ग या ठिकाणी दिसत असतो. आता मी या ठिकाणी केलेलं आहे, माझे वर्ग या ठिकाणी दिसत आहे, म्हणून या ठिकाणी मी आता होम मेन्यूवर जातो. परत एकदा होम मेन्यूवर जातो. या ठिकाणी यस म्हणतो. या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. याला सिलेक्ट रिस्पॉन्स आहे, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करतो. ठिकाणी माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून पाचवा वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि या ठिकाणी बघा आलेलं आहे बघा, फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज, म्हणजे हे तीन विषयाचे आपण पेपर घेतलेले आहेत, या ठिकाणी ते आलेले आहेत. तर याचा फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करतो. आता माझी फर्स्ट लँग्वेज मराठी आहे म्हणून या मराठीला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी यस म्हणतो. या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स आहे, या सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करतो.
या ठिकाणी बघा, आता हे पेंडिंग दाखवत आहेत. माझे विद्यार्थी या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहेत. आता मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी करून दाखवतो. आणि हे जर विद्यार्थी पूर्ण दिसत नसेल तर आपल्या UDISE plus मधील सर्व काम, म्हणजे UDISE plus HDMS मधील सर्व विद्यार्थी GP, EP आणि FP हे या ठिकाणी पूर्ण पाहिजेत. म्हणजे UDISE plus मधील विद्यार्थ्याचं काम या ठिकाणी पूर्ण असलं की ते विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी करून दाखवतो. या एका विद्यार्थ्याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी तो विद्यार्थी प्रेझेंट आहे का, तर याला या ठिकाणी यस करतो. स्टार्ट असेसमेंट आहे बघा, या ठिकाणी स्टार्ट असेसमेंट या ठिकाणी क्लिक करतो. यावेळेस थोडी पद्धत बदललेली आहे. म्हणजे हा जो स्टार्ट सर्वे बघा, स्टार्ट सर्वेला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आलेला आहे. मग या ठिकाणी पटापट या ठिकाणी मी मार्क भरून घेतो. पहिलं बघा, याला ठिकाणी सिलेक्ट करा आणि खाली बघा हा ऑप्शन दिसतो तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू, याला या ठिकाणी क्लिक करा. तर या ठिकाणी प्रश्न दुसरा आला, याला या ठिकाणी सिलेक्ट करा आणि सेव्ह अँड कंटिन्यूला क्लिक करा. असं प्रत्येक वेळेस करत जा, करत चला. आता क्वेश्चन तिसरा आला, हे सर्व मी पटापट करून घेतो. त्याला या ठिकाणी क्लिक करा. फिनिश सर्वे बघा, शेवटचा प्रश्न असल्यामुळे फिनिश सर्वे या ठिकाणी आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो बघा, हे मांग पुढे होते, हे ऐरोना मांग होते, हे पुढे होते, असे या ठिकाणी आपण हे 11 प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि शेवटचा बघा हा फिनिश सर्वे आलेला आहे, याला या ठिकाणी क्लिक करा, याला या ठिकाणी कन्फर्म करा. या ठिकाणी पहिल्या विद्यार्थ्याचं मी तुम्हाला भरून दाखवलं. आता record performance of another student याला जर आपण क्लिक केलं की ते विद्यार्थी येतात बघा, त्या स्टार्ट रिस्पॉन्स या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे ते विद्यार्थी या ठिकाणी येतात जे राहिलेले ते विद्यार्थी. त्याच्यानंतर पहिलं, दुसरं, तिसरं जे विद्यार्थी तुम्ही पूर्ण करायचे ते विद्यार्थी या ठिकाणी पूर्ण करा. या ठिकाणी मी हा जो फुलीचा चिन्ह आहे, गुणाकारचा चिन्ह आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आणि जर आपल्याला वर्ग बदलायचे असेल तर परत या ठिकाणी हे जे चार चार चौकोनी दिसतात याला या ठिकाणी क्लिक करा. परत या ठिकाणी होम मेन्यूवर जा, परत याला येस करा. परत रेकॉर्ड स्टुडंटला परफॉर्मन्सला या ठिकाणी सिलेक्ट करा, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा आणि या ठिकाणी ते वर्ग आपल्याला दिसतात. समजा मी 5 वर्गात घेतलं, या ठिकाणी क्लिक करा. परत या ठिकाणी आपण पहिली लँग्वेज, फर्स्ट लँग्वेज घेतलं तर नंतर गणित करा, नंतर थर्ड लँग्वेज इंग्रजी पूर्ण करा. अशा प्रकारे आपल्याला हे पायाभूत चाचणीचे मार्क या Swift chat वर भरायचे आहेत आणि त्याची शेवटची तारीख 29 ऑगस्ट 2025 अशी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.